जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. बॅरिस्टर शेषराव वानखेडे महाविद्यालय, मोहपा येथे ग्रंथपाल दिवस उत्साहात साजरा. दिनांक 12 ऑगस्ट 2025. भारताचे ख्यातनाम ग्रंथालय वैज्ञानिक व भारतीय ग्रंथालय शास्त्राचे जनक डॉक्टर शियाली रामामृत रंगनाथन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी साजरा केला जाणारा ग्रंथपाल दिवस बॅरिस्टर शेषराव वानखेडे महाविद्यालय, मोहपा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून प्रख्यात मातृसेवा संघ समाजकार्य महाविद्यालय, नागपूरचे ग्रंथपाल डॉक्टर प्रिन्स अजय कुमार आगाशे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अलका थोडगे होत्या. प्रास्ताविक महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर धनंजय देवते यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर आगाशे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून तसेच बॅरिस्टर शेषराव उपाख्य नानासाहेब वानखेडे व डॉक्टर एस. आर. रंगनाथन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर देवते यांनी डॉक्टर रंगनाथन यांच्या जीवनावर प्रकाश टाकला, तसेच ग्रंथपाल दिवसाचे महत्त्व सांगितले व प्रमुख वक्त्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे डॉक्टर आगाशे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले की ग्रंथपाल हा केवळ ग्रंथाचा व्यवस्थापक नसून तो वाचकांच्या ज्ञानप्रवासाचा मार्गदर्शक असतो. त्यांनी ग्रंथालय विज्ञानातील नवतंत्र, डिजिटल युगातील बदल आणि ग्रंथपालांची भूमिका स्पष्ट केली. ग्रंथांच्या सोबतीने आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडवावे तसेच आपल्या मन, मस्तक आणि मनगटाला बळकटी प्राप्त करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावे, असे आवाहन त्यांनी आपल्या भाषणात केले. अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर थोडगे यांनी संक्षिप्त भाषणात आमच्या महाविद्यालयाच्या विकासात ग्रंथालयाची राहिलेली भूमिका आणि भविष्यातील महाविद्यालयाच्या ग्रंथालयाबाबतचा असलेला दृष्टिकोन विशद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विनोद भालेराव यांनी तर आभार डॉक्टर लीलाधर खरपुरिये यांनी केले. कार्यक्रमाला डॉक्टर सचिन वैद्य, ग्रंथपाल, आदमने महाविद्यालय सावनेर, डॉक्टर प्रमोद वळते, डॉक्टर अजित जाचक, प्राध्यापक शैलेश हातबुडे, प्राध्यापक अनिता गणोरकर, प्राध्यापक सिद्धार्थ चनकापुरे, प्राध्यापक सचिन काळे, प्राध्यापक शुभम वाघ, प्राध्यापक पवन उमक, ग्रंथालय परिचर श्री अजय अंजनकर, श्रीमती कल्पना देवळे व बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता रजनी अकर्ते, प्रदीप बगळे, अरविंद डहाट यांनी प्रयत्न केले. KND news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.